शक्तीचा विजय असो.
ताई, काय सांगाल, एकंदरीत महाशिवरात्र आहे आणि त्याचबरोबर आज महिला दिन सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या ठिकाणी देखील भेट दिली आहे. खरं तर पोलीस हा दिवस रात्र आपल्या संरक्षणासाठी जागा असतो आणि त्याच धर्तीवरती ज्या महिला ज्या आहेत त्या महिला आपलं घरचा संपूर्ण भार जो आहे तो सांभाळून ड्युटीवर हजर असतात. त्यांची सुद्धा तुम्ही आज फुल देऊन जे आहे तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम पिंपरी चिंचवडमधील सर्व महिला यांना आज जागतिक महिला दिनाच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस परिवार, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आणि शिवसेना महिला काँग्रेसच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्र देखील आहे. खरं तर दुग्ध शर्करा योग आहे, कारण आज महाशिवरात्र आणि जागतिक महिला दिन. खरं तर हा दोन्हीही सण हे महिलांशी निगडीतच असतात, कारण महाशिवरात्र हे देखील महिलांना खूप प्रिय असते आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी कुठेही धांगडधिंगाणा करणे, केक कापून किंवा इतरस्त सत्कार सोहळे आयोजित करून हे उपक्रम राबवण्यापेक्षा काहीतरी आगळा वेगळा उपक्रम राबवायचा हा आमचा महाविकास आघाडीचा निर्धार होता. त्याप्रमाणे आज शिवसेनेच्या महिला असतील, राष्ट्रवादीच्या महिला असतील, यांनी मिळून आज संपूर्ण शहरातील पुतळे स्वच्छ करण्यासाठी एक उपक्रम हाती घेतला. क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या पुतळ्यापासून आज सुरुवात केली आणि तसेच आज महाराजांच्या पुतळ्याला देखील आम्ही इथं स्वच्छ करून सर्वांनी पुष्पहार वगैरे अर्पण केले आहेत. तसेच येथील आयुक्तालय आहेत. आज ज्या महिला रात्रंदिवस आपल्यासाठी काबाड कष्ट करतात, स्वतःच्या घरादाराची पर्वा न करता ड्युटीवर 24 तास हजर असतात, त्या महिलांचा देखील कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे म्हणून आज फुल नाही फुलाच्या पाकळी एक कॅडबरी देऊन आणि पुष्पहार देऊन आम्ही त्यांचा देखील आज सत्कार केलेला आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी आगळे वेगळे उपक्रम साजरे करून इथून पुढे देखील महाविकास आघाडी करीत राहील, एवढं मी आश्वासन देते.